नमस्कार, आज आपण एकदम झटपट आणि चटपटीत अशी पापडाची भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहणार आहोत. घरात भाजीला काही शिल्लक नसेल अशा वेळी तुम्ही ही चटपटीत अशी रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. इथे मी पाच ते सहा पापड भाजून घेतलेले आहेत. आता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हाताने आपल्याला ते तोडून घ्यायचे आहेत. रेसिपी चवीला अतिशय अप्रतिम लागते. आता इथे मी एका बाउलमध्ये एक चमचाभर मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा धनेपूड घेतली आहे, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे आपण मीठ घेणार आहोत. आता आपण यामध्ये पाणी घालून हे सर्व मसाले मिक्स करून घेणार आहोत. दोन ते तीन चमचे पाणी घालून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले आपले सर्व व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता एक पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की आपण यामध्ये दोन मोठे चमचे तेल घेणार आहोत. तेल व्यवस्थित गरम झालं की आपण यामध्ये अर्धा चमचा जिऱ्याची फोडणी देऊयात. जिरं छान तडतडलं की मग आपण यामध्ये लसूण घालूयात. इथे मी दहा ते पंधरा पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे. एक मिनिटभर आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात. इथे मी चिमूटभर हिंग घेतलेलं आहे. पुन्हा एकदा आपण हे सर्व व्यवस्थित परतवून घेऊयात व आता आपण यामध्ये तयार करून घेतलेला मसाला घालूयात. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे सर्व चार ते पाच मिनिटं तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचं आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल व्यवस्थित सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला तेलामध्ये छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आपल्या मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. साधारण दोन कप इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता आपण पाण्यामध्ये हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याला छानपैकी एक उकळी फुटली की मग आपण यामध्ये पापड घालणार आहोत. पाण्याला उकळी फुटली की आपण यामध्ये भाजून घेतलेले तुकडे केलेले पापड घालूयात.
आता आपल्याला हलक्या हाताने हे पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर सुकी भाजी आवडत असेल तर तुम्ही पाणी कमी प्रमाणात ठेवू शकता किंवा जर तुम्हाला थोडंसं सरसरीत अशी भाजी हवी असेल तर तुम्ही पाणी त्याप्रमाणे ठेवू शकता. आता आपल्याला एक ते दोन मिनटं हे सर्व पाण्यामध्ये व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे व आपली चटपटीत अशी पापडाची भाजी एकदम रेडी होईल. चवीला ही अतिशय अप्रतिम लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा. आता आपण यावर थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे व बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत व हे सर्व मिक्स करून घेऊयात व आपली चटपटीत अशी पापडाची भाजी एकदम रेडी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन आणि चटपटीत अशा रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.